नमस्कार मित्रांनो, प्रेक्षकांना आपल्या विनोदाने खळखळून हसवणाऱ्या विनोदवीराने जगाचा निरोप घेतल्याने कलाविश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. चला पाहूयात कोण आहेत ते कलाकार व काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्रासह संपूर्ण जगभरातील लोकांना आपल्या विनोदी अभिनयाने हसवणारा कलाकार santosh choradia यांचे वयाच्या 57व्या वर्षी निधन झाले. गेल्या 40 वर्षापासून ते थिएटर, television, चित्रपटाच्या माध्यमातून प्रेक्षकांचे मनोरंजन करत होते. त्यांचे सामाजिक कार्यही मोठं होतं. त्यांनी अनेक कर्करोगग्रस्त, मूक, अनाथ, HIV ग्रस्त लोकांसाठी काम केले. त्यांना हास्य सम्राट ही पदवी देण्यात आली. दुसरी गोष्ट, जोश, कॅपॅचिनो, दगडाबाईची चाळ, प्रेमा, सरगम आदी चित्रपटातून त्यांनी अभिनयाची झलक दाखवून सर्वांना खळखळून हसवले. केवळ भारतातच नाही तर लंडन, इस्रायल, ओमानमध्ये त्यांच्या अभिनयाचे चाहते आहेत. भारतीय संगीत, लोककला, शास्त्रीय नृत्य या ललित कलांच्या क्षेत्रात प्रवेश करू इच्छिणाऱ्या नवोदित कलाकारांना आणि व्यासपीठ उपलब्ध करून देऊन चोरडिया यांनी 2021मध्ये रंगकर्मी चोरडिया फाउंडेशनची स्थापना केली होती. त्यांचे संस्थापक अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केले. चोरडिया यांच्या निधनाने एक हुरहुरणारी कलाकार आपण गमावला असून सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते santosh choradia यांना भावपूर्ण श्रद्धांजली.